शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. चला तर आजच्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेऊया. तुरीचे दर वाढेना, सोयाबीनचे दर सुद्धा जैसे थे. अकोला बाजार समितीमध्ये सरासरी प्रति क्विंटल दर 7100 रुपये. मागील वर्षापासून सोयाबीनच्या दरात सुद्धा सुधारणा नाहीच. मुदतवाढ हवीच, 24,000 शेतकऱ्यांचे सोयाबीन मोजणार तरी कसे? वाशिम जिल्ह्यामध्ये 32,849 शेतकऱ्यांची नोंदणी, मुदत 3 दिवसांवर. शासकीय खरेदी केंद्रामध्ये केवळ 8,599 शेतकऱ्यांच्या सोयाबीनची मोजणी. आता लाडक्या बहिणींचे अर्ज भरणं झाले कठीण, लाभार्थ्यांना संकेतस्थळ सुरू होण्याची प्रतीक्षा. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे संकेतस्थळ सुरू नसल्याने या योजनेसाठी अद्याप अर्ज न भरलेल्या तसेच नव्याने 21 वर्ष पूर्ण झालेल्या पात्र महिला या योजनेचे अर्ज भरण्यासाठी प्रतीक्षेमध्ये आहेत. अर्ज भरण्यासाठी विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपासून बंद असलेले संकेतस्थळ आता विधानसभेच्या निवडणुकीनंतर सुद्धा सुरू झालेले नाही. त्यामुळे संकेतस्थळ केव्हा सुरू होणार याकडे बहिणींचे लक्ष लागून आहे. शेतकऱ्यांचे सरसकट कर्जमाफ न केल्यास मुंबईमध्ये ट्रॅक्टर मोर्चा, आमदार नितेश देशमुख यांचा राज्य सरकारला इशारा. गतवर्षी अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले होते. राज्यामध्ये सत्तेवर येताच कर्जमाफी करण्याचे अभिवचन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभा निवडणुकीमध्ये दिलेले होते. सत्ता स्थापन होऊन 1.5 महिन्याचा कालावधी उलटल्यानंतर सुद्धा मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफीची घोषणा केलेली नाही. आम्ही विनंती करतो, शेतकऱ्यांच्या पोटावर मारू नका. शेतकऱ्यांचे कर्जमाफ न केल्यास लवकरच मुंबईमध्ये ट्रॅक्टर मोर्चा धडकणार असल्याचा इशारा उद्धव सेनेचे आमदार तथा उपनेते नितीन देशमुख यांनी राज्य सरकारला मंगळवारी एक दिवसीय धरणे आंदोलनामध्ये दिलेला आहे. यावेळी त्यांनी काही प्रमुख मागण्या केलेल्या आहेत, तर त्यांच्या मागण्या काय आहेत बघा. भाजपाने जाहीरनाम्यामध्ये केलेली कर्जमाफी तात्काळ मंजूर करावी, लाडकी बहीण योजना कोणत्याही अटीशर्तीशिवाय सरसकट लागू करून मासिक 2100 रुपये देण्यात यावेत, शेतकऱ्यांना कृषी पंपासाठी विनाविलंब वीज जोडणी उपलब्ध करून द्यावी. शेतकरी मित्रांनो, महायुती सरकारला सरसकट कर्जमाफीचा कुठेतरी विसर पडत चाललेला आहे. तर सरकारला आठवण करून देण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याने या व्हिडिओच्या खाली कमेंट करा की सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. आणि तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदाच आलेला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. लिंबू प्रक्रिया उद्योगाची प्रतीक्षा, वाडेगाव परिसरामध्ये लिंबू पिकाची मोठी लागवड, प्रचारातील आश्वासने हवेत विरली. ST भाडेवाढीचा निषेध, उद्धव सेनेचे आंदोलन, सरकारविरोधी घोषणा, शिवसैनिक आक्रमक. एकाच दिवशी विविध ठिकाणी पदाधिकाऱ्यांकडून पुतळ्यांचे दहन. चाइल्डलाईन संकटामध्ये आधार, बालकांच्या संरक्षणासाठी हेल्पलाईन, बाल भिक्षेकरू बालकामगारांना मदतीचा हात, महिला व बालकल्याण विभागाचा पुढाकार. पैसा आला पगार मिळेल, शासनाकडून निधी मिळाला, कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा, शालेय पोषण आहार योजना, स्वयंपाकी मदतनीसांना दिलासा. 187 जणांच्या घराचे स्वप्न पूर्ण, वाशिम नगर परिषद अंतर्गत प्रधानमंत्री आवास योजना, घरकुलांचे बांधकाम प्रगतीपथावर.
भुईमुगावर वायर वर्मचे आक्रमण, आधीच तेलबियाचे क्षेत्र कमी, किडीमुळे शेतकरी संकटामध्ये. स्थानिक संस्थांच्या निवडणुका लांबल्या, न्यायालयाने दिली 25 फेब्रुवारीची तारीख, इच्छुकांच्या आशेवर पुन्हा पाणी. भंडारा ऑर्डनन्स फॅक्टरीतील स्फोटाचे कारण अस्पष्टच, 2 वर्षा अगोदर MILच्या ऑडिटने दाखवल्या होत्या त्रुटी. 45,000 सहाय्यक करणार रब्बीची नोंद, स्वतःहून केली नसल्यास सहाय्यकांची मदत घ्या, डिजिटल क्रॉप सर्वेचा फायदा. डीपसीकने उडवली झोप, चीनी AI chatbot तंत्रज्ञानामुळे जगभरामध्ये खळबळ, शेअर बाजारामध्ये उलथापालथ. सध्या एका चीनी ॲप्लिकेशनने जगामध्ये धुमाकूळ घातलेला आहे. या तंत्रज्ञानाने अमेरिकन शेअर बाजारामध्ये प्रचंड उलथापालथ घडवून आणलेली असून एकाच दिवसामध्ये 3% घसरण झालेली आहे. त्यामुळे सुमारे 500 अब्जाधीशांना कोट्यावधी डॉलरचा फटका बसलेला आहे. कांद्याचे दर घसरले, त्यामध्ये चुकीच्या तणनाशक फवारणीने सुद्धा मात्र घेरले. गहू पिकावर टाकण्यासाठी असलेले तणनाशक कांदा पिकावर फवारल्याने नाशिक जिल्ह्यामध्ये शेकडो हेक्टरवरील कांदा पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. यातून पीक हातचे गेलेले आहे. संबंधित तणनाशक औषधांचा साठा सील करण्याचे आदेश कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिले. मात्र शेतकऱ्यांचे नुकसान कसे भरून निघणार हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. 3 लाख वीज ग्राहकांची बत्ती गुल, ग्राहकांकडे वीज बिलापोटी थकले 571 कोटी 64 लाख रुपये. देशमुख कुटुंबांच्या विनंतीनंतर मनोज जरांगे यांनी पिले पाणी. यावेळी धनंजय देशमुख काय म्हणाले बघा. तपासामध्ये काही ठोस होत नाही तोवर मी या उपोषणामध्ये सहभागी होणार असल्याचे मृत संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी सांगितले. बिल थकले तर रिमोटने वीज बिल खंडित, TOD metre बसवण्यास सुरुवात. रेशीम कोशाला 78,000 रुपयांचा भाव, नाशिकच्या उत्पादकाला मिळाला विक्रमी भाव, शेतकऱ्यांच्या पसंतीचे केंद्र. बनावट पीक विमा अर्ज कराल तर आधार कार्ड ब्लॉक होणार, कृषी आयुक्तालयाने मंजुरीसाठी पाठवला प्रस्ताव. चांगल्या योजनेमध्ये मिठाचा खडा, कारण बनावट पीक विमा योजनेचे राज्यभर पेव. आता 600 कोटी लागणार, जिल्हा वार्षिक योजना 277 कोटींचा आराखडा, यंत्रणांनी केली वाढीव निधीची मागणी. मध पिकवा आणि उत्पादन वाढवा, मधुमक्षिका मंडळ फलोत्पादन अभियान. हे अभियान काय आहे बघा. राष्ट्रीय मधुमक्षिका पालन आणि मध अभियान ही भारत सरकारची एक केंद्र पुरस्कृत योजना आहे. या योजनेचा उद्देश मधमाशी पालन आणि मध उत्पादनाला प्रोत्साहन देणे हा आहे. 2020 पासून हे अभियान राबवले जात आहे. आता त्या बहिणींना मिळणार नाही दोन योजनांचा लाभ, सर्वच कागदपत्रांची केली जाणार छाननी, कागदपत्र जमा न केल्यास अनुदान होणार बंद. संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांकडून आधार कार्ड, बँक पासबुक महसूल विभागाकडे जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. आता यापुढे महिलांना कोणत्याही एकाच योजनेचा लाभ घेता येणार आहे. रोहियोचा आधार 1 लाख कुटुंबातील मजुरांना लाभ प्राप्त, एका घरामधील 2 सदस्यांच्या हाताला काम. राज्यभर जानेवारीतच मार्चसारख्या झळा, कमाल आणि किमान तापमानामध्ये वाढली तफावत, सर्दी खोकला आणि तापाचे रुग्ण वाढले. करदात्यांच्या उत्पन्नवाढीवर भर द्या, मध्यमवर्गीयांच्या क्रयशक्ती वृद्धीसाठी तरतूद असावी, करदात्यांची तज्ज्ञांची अपेक्षा.
सांगलीमध्ये 30 कोटी रुपयांचे MD drug जप्त. विट्यामध्ये LCBची कारवाई, कारखाना उद्ध्वस्त. सरकारी शाळा नकोरे बाबा, 2 वर्षामध्ये विद्यार्थी संख्या तब्बल 6.5% घटली. असरच्या अहवालामध्ये धक्कादायक माहिती उघडकीस. कोरी पाने सोडण्याची योजना रद्द, पाठ्यपुस्तके वह्यांच्या पानांशिवाय उपलब्ध करून देण्याचे निर्देश. मंत्री धनंजय मुंडे यांना अजित पवारांचे अभय, तूर्त राजीनामा नाही, सरकारला सल्ला देऊ नका, अजित पवार म्हणाले. मंत्री धनंजय मुंडे यांनी मंगळवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. या भेटीनंतर त्यांनी राखीचा व्यवसाय म्हणजे लाभाचे पद होऊ शकत नसल्याचे सांगत अंजली दमानिया यांचा दावा फेटाळून लावलेला आहे. या पार्श्वभूमीवर दमानिया यांनी सादर केलेली कागदपत्रे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी SITकडे सुपूर्द केलेली आहेत. 12 लाख बंगाली व्हिसा घेऊन आले आणि गायब झाले. कित्येक वर्षामध्ये या अधिकृत घुसखोरांचा थांगना पत्ता, राज्याच्या सुरक्षेला मोठा धोका. कोकणच्या फळपिकांना हवा हमीभाव, शेतकऱ्यांना अर्थसहाय्य मिळण्याची धोरणात्मक निर्णयाची गरज. शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यामध्ये अग्रिम पीक विम्याची रक्कम जमा झालेली आहे का? आम्हाला कमेंट करून तुमच्या जिल्ह्याचे नाव नक्की सांगा. उत्तर भारतामध्ये अद्यापही कुडकुडणारी थंडी, अनेक राज्यामध्ये दाट धुक्यांची छाया, काही ठिकाणी पावसाचा अंदाज. भातांच्या पोत्यांची थप्पी, त्वचा रोगाची वाढते भीती. शासनाकडून भाताला हमीभाव दिला जात असल्याने काही शेतकरी भात विकतात, तर बहुतांश शेतकरी वर्षभर घराचा तांदूळ खात असल्याने त्यांना भाताची साठवणूक करावीच लागते. खुशालीची वसुलीही दणक्यामध्ये. शिरोडमध्ये 3 शेतकऱ्यांना 12,500 रुपये परत. प्रादेशिक सहसंचालक आंदोलन अंकुशच्या प्रयत्नांना यश. लसणाचे दर घसरले, घाऊक बाजारामध्ये 150 रुपयांपर्यंत पेरूचे दर वधारले. थायलंड पेरूला 150 रुपयांपर्यंत दर. कापसामुळे त्वचेचा आजार, कमी भावामध्ये विकायचा कसा? दरवाढीची आशा मावळली, शेतकऱ्यांचे आर्थिक गणित बिघडले. यावर्षी सोयाबीनने दगा दिल्यानंतर शेतकऱ्यांच्या आशा कापसावर टिकून होत्या. तांत्रिक कारणामुळे कापसाचे दर सुरुवातीपासून आजवर दबावातच राहिलेले आहेत. दरवाढीच्या प्रतीक्षेमध्ये बहुतांश शेतकऱ्यांनी कापूस घरामध्ये साठवून ठेवलेला आहे. तुम्ही कामगार नोंदणी केली का? नोंदणी करणाऱ्यांची संख्या कमी, तटपुंज्या पगारामध्ये घर चालवणे होते कठीण. नोंदणी असलेल्या कामगारांना मिळतात विविध प्रकारचे लाभ. 31 जानेवारीपासून धान खरेदी होणार बंद. अर्ध्या शेतकऱ्यांनी विक्री केले धान. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये धान खरेदीमध्ये घट. आवाडपूर परिसरातील ती 35 गावे आता पोखरा प्रकल्पामध्ये घेता येणार योजनेचा लाभ. धान विकले, आता चुकारा आणि रब्बी हंगामाकडे लागले लक्ष. भंडारा जिल्ह्यामध्ये 14 नोव्हेंबरपासून धान खरेदी केंद्राचा शुभारंभ झालेला आहे. बळीराजांनी आपले धानसुद्धा विकलेले आहे. आता चुकारा आणि रब्बी हंगामाकडे लक्ष केंद्रित केलेले आहे. आतापर्यंत 235 केंद्रातून धानाची खरेदी करण्यात आलेली आहे. शहरी घरकुलांना उदासीनतेचा ब्रेक, लाभार्थ्यांना मिळते 2.5 लाख रुपयांचे अनुदान, मात्र 16,940 घरकुले मंजूर, काम होईनात. शेतकऱ्यांची माहिती आता एका क्लिकवर. ॲग्रीस्टेक योजनेची अंमलबजावणी सुरू, शेतीशी संबंधित घटक येणार एकत्रित. ठेवावं की विकावं, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची कोंडी, घरामध्ये जागा आणि बाजारामध्ये भाव नाही.
कायापालट. नांदेड जिल्ह्यामधील 170 ग्रामपंचायतींना मिळणार भरघोस निधी. जिल्ह्यामधील ग्रामपंचायतींना मिळणार पक्की इमारत. शेतकरी कार्डधारकांच्या खात्यावर 2 कोटी वर्ग. एप्रिल 2024 पासून प्रति लाभार्थी 170 रुपये, प्रति लाभार्थी 150 रुपये दिले जात असताना एप्रिल 2024 पासून त्यामध्ये 20 रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे. त्यामुळे एप्रिलपासून वाढीव दराने लाभ दिला जाणार आहे. यासाठी ज्या शेतकऱ्यांनी अजूनसुद्धा आपल्या महिला कुटुंब प्रमुखाचे खाते तहसीलमध्ये जमा केलेले नाहीत, त्यांनी तात्काळ जमा करावेत. शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.